You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत.
A T V न्यूजची आत्ताच्या घडीची मोठी बातमी. ahmednagar शहरातील केडगाव येथील अंबिका नगरमध्ये शनिवारी दुपारच्या सुमारास बिबट्या आढळून आला असून या बिबट्याने धुमाकूळ घातलाय. दरम्यान बिबट्या आढळून आल्याने नागरिकांनी एकच गडबड गोंधळ करून घबराटीचे वातावरण निर्माण झाले आणि या गोंधळात घाबरून गेलेल्या बिबट्याने देखील एका व्यक्तीवर हल्ला केलाय. पाहुयात एटीव्ही न्यूजने आपल्या कॅमेऱ्यात टिपलेला हा बिबट्याचा थरार. Bureau report, A T V news, Ahmednagar.